लहान वयापासून ते शालेय शिक्षण असो की महाविद्यालयीन शिक्षण, एकत्र वाढलेल्या दोन जिवलग मैत्रिणी कुमारी वृषिता प्रीतम गोरडे आणि कुमारी समीक्षा मारुती वाबळे यांची मुंबई पोलीस दलात पोलीस शिपाई या पदावर निवड झाली आहे. नारायणगाव. लहान वयापासून ते शालेय शिक्षण असो की महाविद्यालयीन शिक्षण, एकत्र वाढलेल्या दोन जिवलग मैत्रिणी कुमारी वृषिता प्रीतम गोरडे आणि कुमारी समीक्षा मारुती वाबळे यांची मुंबई पोलीस दलात पोलीस शिपाई या पदावर निवड झाली आहे. या मैत्रिणीचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत तसेच माध्यमिक शिक्षण श्री ज्ञानेश्वर विद्यालय सावरगाव येथे झाले आहे. आई वडील शेतकरी असल्याने त्या सुट्टीच्या दिवशी शेती कामातही मदत करीत असे. कुमारी वृषिता ही बीकॉम च्या शेवटच्या वर्षाला तर कुमारी समीक्षा बी च्या शेवटच्या वर्षात श्री शिवछत्रपती महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. दोघींनी अभ्यासाचे योग्य नियोजन करून हे यश संपादन केले आहे. त्यांच्या यशाबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं या दोन्ही यशस्वी विद्यार्थिनींचा सन्मान संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय शिवाजीराव काळे यांनी केला आणि त्यांच्या यशाबद्दल विशेष कौतुक केले आहे. यावेळी अध्यक्ष प्रतिनिधी प्राध्यापक विलास कुलकर्णी, प्राचार्य डॉक्टर महादेव वाघमारे, उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र चौधरी हे उपस्थित होते.